नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरी या मालिकेतील पात्रांनी रसिकांच्या मनात घर केले आहे. या मालिकेतील नीरजच्या भूमिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता नीरज गोसावी लवकरच एका नव्या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. या मालिकेचं नाव आहे तुला जपणार आहे. ही मालिका लवकरच झी मराठीवर दाखल होणार आहे. तुला जपणार आहे या मालिकेत आई आणि मुलीची कथा असून मुलीच्या रक्षणासाठी आई कुठल्या अग्निदिव्यांना सामोरी जाणार हे पाहायला मिळणार आहे. यात आईची मुख्य भूमिका अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर साकारणार आहे, तर नीरज गोस्वामी मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत दिसणार आहे. सारं काही तिच्यासाठी या मालिकेतून नीरजला प्रचंड प्रमाणात लोकप्रियता मिळाली, तर या मालिकेने निरोप घेतला असून आता पुन्हा एकदा नीरज आपल्यांना छोट्या पडद्यावर पाहायला भेटणार आहे. त्यामुळे त्याचे चाहते प्रचंड आतुरतेने त्याची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, आपण तुला जपणार आहे ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.